नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी दीपाली, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. बघा, दुपारी पाऊस झाला आहे, कसं पाणी साचलं आहे कांद्यांच्या वावरांनी. आणि मी आले आहे शेळ्यांक. आता वाजले 4. तुमच्या काय आहे का पाऊस? कमेंटमध्ये नक्की सांगा. 2 लाख मोलाचे शब्द ऐकून जा, आवडलं तर लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशा आहेत. आयुष्यातील कुठलाच आणि कोणाचाच प्रवास सोपा नसतो, म्हणून कधीच कोणाच्या आयुष्याची स्वतःशी तुलना करू नका. कारण ज्याला ठेच लागते त्यालाच त्याच्या वेदना माहीत असतात. आपलं आयुष्य आपलं आपल्या पद्धतीने जगा, लोकांसारखं जगायला जाऊ नका. जे नशिबात आहे त्यात समाधानी राहा, सुखी राहाल. बरोबर आहे ना? शेळ्या कशा चरत आहेत आणि असं पावसाचं पाणी साचलं आहे सगळीकडंच. पुन्हा एकदा पाऊस चालू झाला आहे. तुमच्या काय आहे का पाऊस? स्थिर. पावसामुळे सगळं कसं वल्ल झालं आहे, त्यामुळे शेळ्या पण एका जागेवर चरत नाही, अशा नुसतं पळत राहतात. परत आभाळ आले, पाऊस येण्याची शक्यता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. श्री स्वामी समर्थ.